मेला कालवा करायला.
लावलीस काय? अगं काळी पाईप हो का?
तोंड इकडं आहे त्याचं.
ही ही काळी पाईप पुढे नाही का?
खालची का वरची?
वर्दी वर्दी.
हा.
आता तिकडे तिकडे एक जण उभा राहायला पाहिजे हो.
वरचं तोंड करून आलंय, खालचं तोंड नाही, त्या तकड चढून इकडं आलंय, असं केलंय.
आता इकडे तोंड केलंय त्यानं.
वर आहे.
हा, ही काय काळी पाईप दिसत नाही काय?
तेच की हो.
हा.
तकड आलंय, इकडं तोंड केले त्यानं. आता बाहेर आलं तर कालव्यानं आत जाते.
काय
अगं पाईप पाईप वाकडी केली तर
बघूया थांबा. दिसत नाही.
बॅटरी गेली काय?
धामण आहे.
धामीनच आहे वाटते हो.
मामी नाही जामे, पिवळे जामे.
धामीनच पिवळी म्हणजे धामीनच असते काय?
जामे नाही.
आता आम्हाला तर काय कळतंय सापातलं ते समज.
नाही नाही, पिवळा आहे.
आम्ही आम्ही तर दिसलं
ही तोंड खाली करा पाहिजे, ती तोंड वर करायला पाहिजे. मागात जाणार नाही, इकडेच येणार ती.
की आमची सासूबाई म्हणते धामी नाही, धामीनच झाडावर चढत असते.
पिवळा आहे तो.
नाग बी चढतोय हो झाडावर.
इथं ग्रीप भेटली तर चढतोय.
अगं ह्या आंब्या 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 झाडावर ना पेरवा झाडावर गेला. दा झाडाला आणि काय
तिकडे घेऊया पाईप स्वरूपाने. इकडे एकदम गेला म्हणजे
दाटणीत लय आहे हो.
टाकलं तर तरी मोकळंच आहे की.
नाही, असं त्याच्याकडे जाईल, तकडं जाईल तकडं.
ना
दिसतोय का बघ. बघ त्याच्यात कॅमेऱ्याला.
तुम्ही आज इथं कुठं आलाच ना, तोंड काढलं त्यानं बाहेर.
हम्म.
माघार गेला असेल तिकडे खालच्या आळावर.
बस काय
आता ती कशाला द्यायला तेवढी बारकी.
त्याची बाकी पाहिजे चालतंय बस, तेवढ्याच बसलाय तो की बा. माझं काय म्हणा, तिकडं जर पाणी वतलं तिकडे येईल असं वाटतं.
तिकडे इकडे दिसायला काय होणार ना.
अरे पण कोण नाही इथं.
हम्म. माझं कोण नाही तिकडे.
जे
ते चाललंय वडून. पाईप तिकडे घ्या वडून.
हाय काय?
पाईप पाईप घ्या. घ्या पाण्यापत्र.
आहे का?
पाईप पाण्यापत्र.
कोणी येत नाही पेट्रोल घालायला लागते.
हा. आता बरं चाललं बाबा, चालू चालू. पाणी भरलं येते लगेच येते. पूर्ण भरू दे.
हॅलो.
हा, बोला की. होय, केलाय, पण मी
पाणी आहे ना की बाहेर?
या लागली की.
आलं आलं.
इथं लांडगे काय म्हणा शिरडोनमध्ये साप पकडायला, पाईप मध्ये साप आहे इथला पकडणार.
पुढं पुढं.
हा पकडू.
इथं आहे एक.
नंतर मोठा
नाही, दिसतंय
आला का?
जीभ काढतच आलता तो बाहेर.
ना आहे.
हा.
ते इथं कोंबड्या कोपऱ्याला इथं आहे.
ते पाईप कुठे होती? तिथं झाडावर ठेवलं तेव्हा पाईप हा.
घ्या म्हणा यांना.
त्या पाईप हा.
तुम्ही पाईप कुठं काठी टाकला? जाऊ जावा.
कोण?
हे किती आहे साप?
ए जा रे काठी.
थांब, पाईप काढ. जावा जावा. ओय, बंद करा.
पाणी बंद करावं आता.
आला आला बघ इकडं.
आला आला बघा, आला बघा. हाण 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 की.
हा, नाही नाही हो.
चौघाते चौघाते आम्ही आता खोटं बोलतो काय हो पारुणे?
कसं बसलाय बघा काठीनं. काय धामे असणार काय?
हा.
मोटर बंद करा हो, मोटर बंद करा पहिला.
चिडला बघ.
झालंय का माझं?
हा, आता खोटं बोलतोय काय आम्ही? आमची मृदुला बघा इथं बसले चिडचिड चिडचिड वरडायला लागले. धामे नाही काय?
त्यांना काट झालेलं उरपाट होतं,
मी पण हेच बघितलंय की.
हा तिचीच आली ती.
उरपाट होतंय.
हा.
उरपाट होतंय, उरपाट धरल्यामुळे काय चालत.
केव्हा फोन केला तुम्ही?
त्यांना ते फोन करते, त्यांनी शाळेत बसून वाचत.
ते आपल्या गावात एक धरतोय, ते आजारी आहे वाटतं.
हा.
ते नाही म्हणला, ते नाही म्हणला.
आता ह्याला काय करताय तुम्ही?
आता कशाला नेणार आहे ना?
ए मृदुल, फोन हिडू कर पप्पाला.
ती धामी नाही.
धामी नाही.
मगाशपासून मोबाईल चाललाय
हा.
फडी काढ ना.
व्हिडिओला.
हा, धामी नाही.
अहो, ही एवढी तर आहे. काल परवा दिवशी इकडे येताना एवढा मोठा ह्या टंपेरा तर काळा काळा एवढा होता
अहो
हा.
रस्त्या रस्त्यापासून एवढा लांब होता मागच्या सोमवारी.
आता काय द किती एक तास आम्ही माळी की दोघी बसलेले बागत. मला कालच मृदुल म्हणाली मम्मी लोटायला चला आता
चिडला बघ किती ती काका.
ते पायपाला येडा घालून आत गेलाय.
बास.
हम्म.
नाही केला.
ते जरा हे झालं.
आणि तरी गावला म्हणून बरं झालं पळाला असा.
मग
पोरगी किती शाळा काय बघा की.
मग ती कॉलेज जाते पोरगी म्हणा ह्याने मला
पोरगी भीत्या का बघा. हा, पोरगी काय गो बाई.
उरपाट धरल्यामुळे त्याला काय चालत पारून धरायच धरायलाच पाहिजे की.
अहो, बोरपाट तुम्ही धरा की बघू.
ये.
बोरपाट बघा की.
हा.
हात लावायचा कोणाचा हे नाही.
हात लावाय ना माणसं पळते ते लांब लांब.
शक्य नाही.
डबा देऊ का होताय?
डबा आहे का?
थांबा जा. पोत द्या.
हा.
पोत.
पोत.
पोत आता कसलं जावं?
प्लास्टिकचं पोत.
दमा दमा देते चांगलं देते. अरे हाय का पेंडी जरा चांगलं म्हणजे फाटलं नाही ना.
दीपक तरी बॉक्सात घालतोय आणि असं नेऊन वडा सोडतोय दीपक आमचा.
नाही. तुम्ही
होय.
मग काय ठेवते?
डब्बा द्या ना.
आणायला गेले ते आणायला गेले. आणताय काय वा?
किरण पोत्याचा नाही का आपल्या त्याचं?
आणा आणा. नाही वा, सगळं पोती बाद झालं.
किती लांब उभारले.
बस
चावायला यायलाय तो.
आधी कवा
हा.
आला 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 आला.
त्या तिचा काळा होता, ती बी असाच होता, पण लांडा होता तो.
इथं नाग मोठा लाटा येते पुन्हा असं आता.
नाही नाही, ते पण धामीनच आहे.
ही लांबडा आहे चांगला, ती दामे नाही.
आमच्या वड्यापाशी तर लय येईल.
धामण साप आहे हा, विषारी साप नाही. कारण चावला तरी पण काय होत नाही.
ती कसा धरला
इथं उलट राहायला पाहिजे हा, विषारी साप जास्त होत नाही.
त्याच्यामुळं
आणि ती वाट बघितली बाई, धराय कोण नाही म्हणून आम्ही त्याची गप्पच बसलो. तिची लय सेवा.
चिडलाय साप हा, धामण साप बिनविषारी साप आहे. चिडलाय कारण की एका पाईपमध्ये बराच वेळ, तास दोन तास झाला म्हणजे पाईपमध्ये बसलेला.
चिडलंय.
पाईप तिथं वरती होती, झाडाच्या ग्रीपमुळे तो म्हणजे एकमेकाला अशी ग्रीप भेटली की वरती जाऊन साप बसतो. आणि ती ग्रीप घेऊन तो पाईपमध्ये जाऊन बसलेला, खूप वेळ झाला बसलेला. आणि आम्ही ट्राय पण बराच अर्धा तास झालं करतोय की बाहेर येईल असा, त्यामुळे बाहेर काय आला नाही. आणि हलवलं वगैरे असं हे केल्यामुळे तो जरा जास्त चिडलेला आहे. आणि तरी पण पाणी सोडलं तरी पण काय आला नाही. दग काठीनं हे केल्यानंतर मग आला. आणि हा बिनविषारी साप आहे. आणि इथं घर आहे, मानवी वस्ती आणि पाईपमध्ये होता ना, त्याच्यामुळं मुली वगैरे आहेत, ह्या काक्या आहेत, त्या जास्त भिलेल्या आणि त्याच्यामुळं रेस्क्यू करावा लागतो हा बिनविषारी जरी साप असला तरी.
अगं छोटा आहे का ना नाही काय चांगला आहे का? बघ, चांगला आहे का बघून दे, नाही त्यातनं बाहेर.
अहो, हे फाटले की.
आपल्या ह्यात आहे की हे नाही खिडकीला, खिडकीला कसला आहे बारका आहे बघ.
अ, जरा काम करा, काम करा. बाहेर ते असतोय म्हणते, नुसतं असं फुसकारलं तर म्हणून मरतंय.
सगळीजण म्हणते ते हायच हायच म्हणायला लागले.
हम्म.
हाय म्हणते मळ्यात आमच्या काला उठवला आता लय दिवस सगळीकडे पसर
ती पकडताय का ती?
होय.
हो, त्या तोंड वर होईना ग, वर व्हायला पाहिजे.
नाही नाही.
हा, ते तू कसा गेला मग कर.
आले काय
होय.
आणि हा साप व्यवस्थित बऱ्याच म्हणजे वेळ झाला थांबवून व्यवस्थित याला रेस्क्यू केलेला आहे. आणि याला जिथं मानवी वस्ती नाही, जंगल एरिया आहे, जिथं
पकडला का तोंड नाही तर जाईल ते.
कर व्हिडिओ,
याला म्हणजे राहण्यासाठी सेफ आहे अशा ठिकाणी
आहे का नाही काय?
आवाज व्हिडिओ कर की.
याला रिलीज करणार. आणि हे शिरडोन येते, त्यांनी हा धामण साप वाचवला, त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन.
हा
आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा.
हा.